आपण पाहत आहात Brilliant Times Solapur. निर्भय प्रतिष्ठान ट्रस्ट मुंबई यांच्यातर्फे राज्यस्तरीय आदर्श शिक्षक गौरव पुरस्कार दोन हजार चोवीस. शिक्षक दिनाचे औचित्य साधून सोलापूर विभागातर्फे राज्यस्तरीय आदर्श शिक्षक गौरव पुरस्कार दोन हजार चोवीस शैक्षणिक क्षेत्रात ज्ञानदानाचे पवित्र कार्य करणाऱ्या गुणवंत शिक्षकांना दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस वार रविवार लोखंडे मंगल कार्यालय, अक्कलकोट येथे बेचाळीस गुणवंत शिक्षकांना सन्मानचिन्ह, सन्मानपत्र व मानेचा फेटा व शाल देऊन गौरवण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रीमती भारती रणशूर मॅडम, राष्ट्रीय अध्यक्ष, निर्भय प्रतिष्ठान ट्रस्ट हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून माननीय महेश इंगळे, वटवृक्ष स्वामी समर्थ अक्कलकोट देवस्थानचे अध्यक्ष, तसेच माननीय श्री अमोलराजे भोसले, श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे कार्यकारी प्रमुख, विश्वस्त, अक्कलकोट, तसेच श्री एम ए शेख सर, माननीय प्रचार प्राचार्य, अक्कलकोट कॉलेज, अक्कलकोट, तसेच श्रीमती मीना गायकवाड, प्राचार्य, वसुंधरा कॉलेज, सोलापूर. विशेष सत्कार श्री सूर्यकांत बिराजदार, उपनिरीक्षक, नॉर्थ पोलीस स्टेशन. नंबर दोन, श्री विद्यासागर सोनकांबळे, उपनिरीक्षक, वळसंग पोलीस स्टेशन. नंबर तीन, श्री संजय समाने, वरिष्ठ लेखपाल, सोलापूर शहर पोलीस आयुक्तालय. नंबर चार, हाजी इक्बाल बागमारू सर, राज्य विभाग प्रमुख, निर्भय प्रतिष्ठान ट्रस्ट व शांतता कमिटी, सोलापूर शहर. तसेच का या कार्यक्रमाला श्री रफिक शेख, विजय निकम, काशिम सय्यद, श्री वशिष्ठ सोनकांबळे सर, सोलापूर जिल्हा प्रमुख, निर्भय प्रतिष्ठान ट्रस्ट, श्री जब्बार शिकलगार सर, जिल्हा सचिव, श्री अशोक हत्ते, जिल्हा कोषागार, श्री फारुख शेख, अक्कलकोट तालुका अध्यक्ष इत्यादी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन फारुख शेख सर, श्री निंबाळकर सर, जमादार सर यांनी केले. बहुसंख्य शिक्षक वर्ग व त्यांचे कुटुंब, मित्र व परिवार शाळेचा स्टाफसह उपस्थित होते. आभार श्री जब्बार शिकलजर शिकलगर यांनी केले. आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.